नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे करायचे हे दाखवणार आहे. जरा मला तब्येत बरी नसल्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतोय, त्याबद्दल क्षमस्व. हे असे तुम्ही वेगवेगळ्या रंगांमध्ये सुद्धा फुलं करू शकतात, पण रेड आणि ग्रीन हे कॉमन फुल कॉमन कलर आहे, त्यामुळे मी या रेड आणि ग्रीन कलरमध्ये करून दाखवलं आहे तुम्हाला. चला तर मग पाहूया आपल्याला हे फूल करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते. हे फूल बनवण्यासाठी आपल्याला लाल रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे हिरव्या रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, ऑफ व्हाईट कलरचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईवर मी दोरा ओवून घेतला आहे आणि नेहमीप्रमाणे खाली त्याला गाठ मारून घेतलेली आहे. दोरा कापायसाठी कात्री लागणार आहे आपल्याला. चला तर मग आपण आता पाहूयात हे फूल कसे बनवायचे ते. सुरुवातीला आपण दोऱ्यामध्ये बारा ऑफ व्हाईट मोती ओवून घ्यायचे, शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं फिरवून शेवटच्या मोत्यापर्यंत यायचं आहे. हे पहा, आपण शेवटच्या मोत्यापर्यंत आलेलो आहे. त्या शेवटच्या मोत्यातनं पण आपण सुई घालून घ्यायची आहे आणि वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. करून हा आपला गोल आहे, हा घट्ट बसतो. दोऱ्यामध्ये आपण एक लाल, अकरा ऑफ व्हाईट आणि तीन लाल मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या तीन लाल मोत्यानंतरचा हा जो पांढरा मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायची आहे. म्हणजे आपलं हे इथे तीन मोत्यांचं फूल तयार होईल. हे पहा, हे पहा, आपलं तीन मोत्यांचं फूल तयार झालं आहे. आता आपण काय करणार आहे, दोऱ्यामध्ये दहा ऑफ व्हाईट मोती घालून घेणार आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण दहा ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो खालचा लाल मोती आहे या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोन मोत्यात दोन मोती सोडून दुसऱ्या मोत्याच्या पुढच्या जागेतनं सुई बाहेर काढायची आहे. म्हणजे ही आपली अशी एक पाकळी तयार होईल. हे आपले दोन मोती सोडून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आपण दोऱ्यामध्ये परत आता एक लाल मोती आणि अकरा ऑफ व्हाईट मोती आणि तीन लाल मोती घालून घेऊया. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण एक लाल मोती, अकरा ऑफ व्हाईट मोती आणि तीन लाल मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण मगासारखंच करायचं आहे. हे तीन लाल मोती सोडून द्यायचे, एक ऑफ व्हाईट मोती हातात घ्यायचा आहे, वरच्या बाजूनी खालच्या दिशेने सुई घालायची आहे आणि घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून या तीन फुलांचे तीन मोत्यांची एक असं छानसं फूल तयार होईल. हे पहा, आता आपण दोऱ्यामध्ये दहा ऑफ व्हाईट मोती घालून घेऊयात. हे पहा, दोऱ्यामध्ये दहा ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा जो लाल मोती आहे या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या दोन ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे दोन मोती सोडून द्यायचे आहेत, तिसऱ्या मोत्याच्या मधनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायची. आपली ही दुसरी पाकळी तयार झाली. याचप्रमाणे तुम्ही पुढे करत जा. इथे लाल मोती घाला, अकरा ऑफ व्हाईट मोती, तीन लाल मोती, मग परत तुम्ही तीन लाल मोती तसे सोडून द्यायचे, पुढच्या एका ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. मग परत सुईवरती तुम्ही दहा ऑफ व्हाईट मोती घाला आणि या लाल मोत्यातनं सुई घालून त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढा. अशाप्रमाणे आपण एक दोन तीन चार पाच सहा टोटल सहा पाकळ्या तयार करून घेऊ. मग मी पण तयार करून घेते, तुम्ही पण तयार करून घ्या. मग पुढे दाखवते मी काय करायचं ते. हे पहा, माझ्या सहा पाकळ्या करून झाल्या आहेत. आपण या मोत्यातनं इकडे आपलं संपलेलं आहे, पुढे मी या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ह्या ज्या ऑफ व्हाईट मोती आहे ना, एक दोन तीन चार आणि पाचव्या मोत्यातनं सुई, पाच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, अशी बाहेर काढायची. एक दोन तीन चार आणि पाच, पाच नंतर सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती तीन लाल आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहेत. आपण आता काय करायचं आहे, हे असं खाली आल्यानंतर हे तीन मोती हिरवे सोडून द्यायचे. हा जो लाल मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे मगाचप्रमाणे आपलं हे इथे तीन हिरव्या मोत्याचं एक फूल तयार होईल. आता सुईवर आपण दोनच लाल मोती घेणार आहे. हे पहा, सुईवर आपण दोन लाल मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, ही जी शेजारची पाकळी आहे ना, एक दोन तीन चार आणि पाच, या पाचव्या मोत्यातनं खालच्या बाजूने सुई घालून घ्यायची आहे. आपण इकडनं वरती घेतली होती सुई, आता ही खालच्या बाजूनी इथून बाहेर काढायची. लाल मोत्यातनं नाही बाहेर काढायची आहे, या पाच मोत्यातनं, एक दोन तीन चार पाच या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करायचं आहे, या लाल मोत्यात नाही जायचं आहे, हे जे ऑफ व्हाईट मोती आहे ना तिथूनच एक दोन तीन चार आणि पाच, पाच मोती सोडून ही सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती तीन लाल आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहेत. मोती खाली ओढून घ्यायचे, सरकवून घ्यायचे आहेत काढली. आणि आता काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे तीन वरचे हिरवे मोती सोडून द्यायचे आहेत.
या लाल मोत्यातनं वरच्या दिशेने सुई घालायची आहे आणि खालच्या दिशेने बाहेर काढायचे आणि हे तीन हिरवे मोती असे हातात धरून घट्ट ओढून घ्यायचे, त्यामुळे मग हे असं तीन मोत्याचं फूल तयार होतं. आता आपण सुईवरती दोनच लाल मोती घेणार आहे. सुईवरती दोन लाल मोती घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या शेजारच्या पाकळीतनं एक दोन तीन चार पाच पाचव्या मोत्यानंतर खालच्या बाजूने सुई काढायची. हे पहा, या अशी लाल मोत्यातनं सुई नाही काढायची आहे. एक दोन तीन चार पाच, पाच मोत्यातनं सुई खालच्या दिशेने काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे दिसेल. आता आपण काय करायचं आहे, परत इथून या पाचव्या मोत्या पाचव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, तीन लाल आणि तीन हिरवे घालायचे आहेत आणि एक हे असं हिरवं फूल तयार करून घ्यायचं आहे. मग दोन लाल मोती घालायचे आहेत, मग या पाचव्या मोत्यातनं इथून खाली सुई आणायची. असं पाच सहाही पाकळ्यावर तुम्ही करून घ्या, मीही करून घेते, मग नंतर दाखवते तुम्हाला पुढे काय करायचं ते. हे पहा, हे माझे इथपर्यंत पूर्ण झाले, सहा पाकळ्या जोडून झालेल्या आहेत आणि आपण आता या लाल मोत्यातनं खाली आलो आहे. आता आपण काय करायचं, इथून पुढच्या लाल मोत्यात, मग अशी कसं गेलं होतं ना तसंच पुढच्या लाल मोत्यात जायचं आहे. हे पहा, आपण इथून असे पुढे यायचं आहे आणि आता आपण परत या लाल मोत्यातनं सुई वरती काढायची, अशी वर काढून घ्यायची सुई. आपण या लाल मोत्यातनं काढून घेतली आहे. आता आपण काय करायचं आहे माहिती आहे का, इथून जायचं आहे या पांढऱ्या मोत्यातनं आणि आपण या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, मगाशी आपण पाचव्या मोत्यातनं काढली होती, आता आपण तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती दोन ऑफ व्हाईट, दोन लाल आणि दोन हिरवे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा हिरवा मोती सोडून द्यायचा आहे आणि या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा हिरवा मोती असा इथे टोकावरती बसून जाईल. आता आपण काय करायचं आहे, सुईवरती एक लाल आणि दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि हे जे तीन मोती आहेत ना, या तीन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण आता हे केलं, हे असं बरोबर या पाकळीच्या मध्ये बसतंय. आता आपण या लाल मोत्यातनं बाहेर पडायचं आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि आता याच्या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. एक, दोन आणि हा तिसरा मोती. सुईवरती दोन ऑफ व्हाईट, दोन लाल आणि एक हिरवा मोती घेतलेला आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे आणि हिरवा मोती सोडून द्यायचा आहे. लाल मोत्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता हिरवा मोती असा हातात धरायचा आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मोती व्यवस्थित बसेल. आता सुईवरती परत एक लाल आणि दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि याच पाकळीच्या या तीन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई घालायची आणि इथून सुई बाहेर ओढून घ्यायची. हे पहा, याप्रमाणे दुसरी पाकळी पण इथे बसलेली आहे. या पाकळीमध्ये दोन पांढरे आणि एक लाल मोती बसलेला आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं घालून इथून सुई बाहेर काढून परत या पाकळीमध्ये याचप्रमाणे करायचे. हे जसं केलं आहे तसंच असं सहा पाकळ्यांमध्ये तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा, माझे सहा पाकळ्यांमध्ये फुलं करून झाली आहेत. आता मी काय करणार आहे, एक दोन मोत्यातनं जाणार आहे आणि गाठ मारून घेणार आहे, दोरा कट करून घेणार आहे. गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, माझे फूल तयार झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला हे फूल? हे फूल जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.